हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मग काय, सकाळ सकाळ रोजच्यासारखं running ला आलो होतो. आज जरा आम्ही लवकर चालतो running ला. का अंधार होता लई. ज्ञानेश्वर म्हणला अंधारात तर काय पळता येणार नाही, त्यावर आपण शेक करू मस्त आणि शेकत बसू. मग काय शेक बीक केलं आणि बसलो शेकत. हळूहळू उजडायला लागलं. ज्ञानेश्वर तर चाललं गाणे म्हणत शेकायचं काम चाललं होतं. अजून सूर्य पण नाही नीट उजाडला. मग काय बसलो आपलं शेकत. आणि त्यात गार तर असलं लागत आहे, काय विचारायचं. पहाटे 5ला 4ला यावं लागतं running ला. सकाळ सकाळ वातावरण पण भारी आहे आता. हे बघा, सूर्याने आत्ताशी कुडमुंडकं वर काढले. ज्ञानेश्वरचं चाललंय बा लाकडं मोडायचे काम. मग काय आज एक 3 किलोमीटरचे राऊंड होते, त्यातलं 1 किलोमीटर आणलं, आता 2 किलोमीटर राहिले. हे डांबरी, पहिले इथं लई खड्डे होते, पण डांबरी असल्या पळता येतं, पण तसं पळता येत नाही खड्ड्याने. आता काय डांबरी केलंय म्हणलं पळायचा विषयच नाही. अजून 2 किलोमीटर राहिले आपले रेपिटेशन आणायचे. हे बघा, डांबरी भली मोठी आहे. मग काय आपले 2 किलोमीटर झाले हाणून. 2 किलोमीटर म्हणता म्हणता 3 किलोमीटर आणले बा. ज्ञानेश्वरचं चाललंय बघ तिकडे व्यायाम करायचं काम. आता काय रनिंग झालं ते आपल्या, फक्त प्रिंटा मारायच्या होत्या 100च्या. सूर्य उजाडला बा आता पूर्ण. सकाळ सकाळ भाऊ रनिंग आणि ते झाली, पण पाय आणि ते असले दुखायला लागले आज, तर काय विचारायचं नको बा. ज्ञानेश्वर तर बसला बा डायरेक्ट एवढा व्हायचा. माझ्या तर पाय आणि तेच लय दुखत होतं, मला जरा व्यायाम करावा इथं. इथून काय 100च्या प्रिंटा आणायच्यात आपल्याला. ज्ञानेश्वरने तर चालू केलं बा, मला आता मला जावं लागेल. मग काय आपल्या प्रिंटा बिंटा आणून झाल्या, मग चाललो होतो खाली व्यायाम करायला. घाम तर असा आलता बा, पुसू पुसू भारी झालं, अख्खा अंग वल्ल झालं. आणि त्यात भाऊ घाम जर आला ना अंगाला, असली खाज होती. मग काही इथं चारी येऊन बसलो. ज्ञानेश्वर तर आपलं लय हळूहळू आलता, पण मी तर पळत चालू बाबा. ज्ञानेश्वरचं चाललंय हळूहळू यायचं काम. त्याला म्हणलं चल ये भाऊ लवकर व्यायाम करा आपलं. मग काय भाऊ आपला ज्ञानेश्वर आला ना, आल्या आल्या व्यायाम करायला लागला भाऊ.
अंगाला तर खाजूच यायला लागले बा, डोकं पिक्कं पार हे झाले. ज्ञानेश्वर तर बुट्ट बिट्ट घालायला लागलं बा. म्हणलं अजून व्यायाम करायची नाही काय? नाही म्हणलं बाबा, आज झालं, आज जरा पोट दुखत नाही. तसे आज रनिंग जरा हार्टच झाली बा. आपला व्यायाम बिम घेतला करून म्हणलं निघावा आता. आता इथून 2 किलोमीटर आम्हाला पायी पायी जायचं आहे. तिकडे गाडी लावलेली आहे, मग तिथून आपल्या गाडी बसून घरी जायची. मग काय चल म्हणलं आता का पाणी धानीत जाऊ. आणि दर शुक्रवारचं आम्हाला इथून पायी पायीच जावं लागतं. काही इथं पुढं आलो तर इथं अशी झाडं बिडं लावली होती नारळाची आणि त्याची. म्हणलं बघ, म्हणलं चला बरं नारळ बरं आहे का बाबा. ज्ञानेश्वर मला अरे झाडं झाडं एवढी एवढी ती कायची नारळ. आणि त्यात जवळून बघितलं ती शोची झाडं. यायला बा म्हणलं अख्खा प्लॅन फिसकाटला आपला. इथं फुलाची पण झाडं लई भाऊ, फुलं पण भारी भारी इथं. हे बघा असं वाटतं जसं काय बागेत आलोय. म्हणलं ज्ञानेश्वर काय बघतोय बा इथं. तिथं गेलो तर ते म्हणलं इथं विहिरी बारकी. यायला म्हणलं विहिरीला पाणी तर लईच आहे बा. चला तुम्हाला अजून फुलं दाखवतो आम्ही. फुलं कशी भाऊ, गुलाबाच्या फुलावाने काय. ज्ञानेश्वर म्हणला चल जरा अजून तिकडे तिकडली वेर बघू. तिथे एक मोठी विहीर आहे. म्हणलं मग चल काय आता. इथं आलो, ही बघा मोठी विहीर. हिला पाणी जास्त आणि विहीर मोठी आहे. ही फुलं वाव, लाल गुलाबी पांढऱ्या सगळ्या रंगाची फुलं आहे बघ इथं. असं वाटतं जसं काही इथं लय मोठी बाग आहे बा. मग काय ज्ञानेश्वर निघाला होता आपला. म्हणलं चल, ज्ञानेश्वर तर पाटण खाजीतच निघाला. मग काय इथं आलो नाही, आपल्याला जायचं होतं आता घरी.